मागच्या जवळपास एक वर्षभरामध्ये जे जे मोबाईल गेलेले आहेत आणि जे सिडको पोलीस स्टेशनला त्याच्याबाबत गहाळ झालेले तक्रारी प्राप्त आहेत, तर त्याच्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांनी चांगल्या प्रकारची कामगिरी करून त्याच्यामध्ये तांत्रिक तपासामध्ये मदत घेऊन जवळपास 101 मोबाईल हस्तगत केलेले आहेत आणि आज या ठिकाणी ते ज्यांचे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना बोलवून ते या ठिकाणी परत देण्याचं काम आज या ठिकाणी सिडको पोलीस स्टेशनच्या वतीने केलेलं आहे. याच्यामध्ये खरोखरच आमच्या पोलिसांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मी या ठिकाणी आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी येरमे साहेब आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी कौतुक करतो.
सर, किती मोबाईल आहे आणि ज्यांना मोबाईल परत दिला त्यांच्या काय भावना?
जवळपास 101 मोबाईल आहेत आणि ज्यांना परत दिले त्यांना खरोखरच म्हणजे मनापासून आनंद झालेला आहे आणि पोलिसांनी चांगल्या प्रकारचं काम केलं अशा प्रकारचे कौतुकाचे शब्द पण त्यांनी बोलून दाखवलेले आहेत.